लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या बारा मेच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता कला ही किचनमध्ये काम करीत असते, तेव्हा तर तिथे रजनी येते आणि रजनी आता कलाला म्हणत असते, काय झालं कला, तू अशी का बरं करत आहे? तेव्हा आता कला आता अद्वैतसुद्धा तिथे समोरच असतो. तेव्हा आता म्हणते की माझी कंबर लचकली आहे आणि तेही एका माणसामुळे लचकली आहे आणि खूपच दुखत आहे. असं म्हटल्याच्यानंतर आता अद्वैत बाहेर गेल्याच्यानंतर आता कलासाठी तो छान अशी एक गादी घेऊन येतो आणि तो कलाला देतो. आता घरी आल्याच्यानंतर जेव्हा गादी आता कलाला दिल्याच्यानंतर आता कला म्हणते, ही गादी तुम्ही माझ्यासाठी आणली आहे का? तेव्हा आता आता अद्वैत हा मजाकीने हा कलाला म्हणत असतो की नाही, गादीवाल्याला मदत हवी होती म्हणूनच मी ती गादी घेतलेली आहे. आता असं म्हटल्याच्या नंतर आता कला ही अंजूला आवाज देते आणि अंजूला ती गादी घेऊन जायला सांगते. तेव्हा आता अद्वैत आता कलाला म्हणत असतो, मी ही गादी तुझी कंबर दुखत होती म्हणून तुझ्यासाठीच आणलेली होती आणि तू कशाला अंजूला दिली? तेव्हा आता कला आता अद्वैतला म्हणत असते, तुमच्या तुमच्या चेहऱ्यावर प्रेमापेक्षा माज जास्त दिसत होता म्हणूनच ती गादी मला घ्यायची नव्हती आणि म्हणूनच त्या गादीवर मला झोपसुद्धा लागली नसती, असं म्हणून ती गादी अंजूला देऊन टाकते. आता मित्रांनो, तर येणारा भाग खूपच रंजकच असणार आहे, तर बघत राहा लक्ष्मीच्या पावलांनी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.